नमस्कार, अम्माज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण वाळवणातील दुसरी रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे मठा मुगाचे वडे. त्यासाठी मी 1 किलो मठाची डाळ, 1 किलो मुगाची डाळ, अर्धा किलो चवळी डाळ आणि 1 वाटी चणा डाळ घेतली आणि हे मी रात्री 12 वाजता पाण्यात टाकून घेतली. पाणी टाकून मी एक पाणी काढून घेतलं आहे आणि दुसरं पाणी टाकून झाकून ठेवले आहे. तर ही डाळ आपण 5-6 तास पाण्यात भिजवली आहे. आता मी सकाळी तिला 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि निथळत ठेवली. आता मी त्याच्यात 1 वाटी लसूण, 1 वाटी आलं आणि 1 वाटी कोथिंबीर घेऊन ही गिरणीतून दळून आणणार आहे. तर मी आता ती दळून आणली. आता आपण याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. त्यासाठी मी 1 वाटी बडीशोप मिक्सरमधून काढून घेतली आहे, ती टाकून घेतली. 1 वाटी जिरं घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी जिऱ्यामध्ये अर्धा चमचा ओवासुद्धा टाकून दळून घेतले आहे. आता 1 वाटी लाल चटणी घेतली. पोहे खायचा 1 चमचा साधारण तेवढा हिंग घेतला आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हाताने हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर तुम्ही चेक करून कमी अधिक करू शकता. तुम्ही राहिलेलं बाकीचं पण टाकून दिलं होतं आणि हाताने मिक्स करून हे आपण 15-20 मिनटं झाकून ठेवणार आहोत. हे सर्व मी 5-6 मिनटं हाताने मिक्स करून घेतलं आणि हे मिक्स झाल्यावर मी हे मसाले चांगले मुरण्यासाठी 15-20 मिनटं झाकून ठेवलं. हे असं पूर्ण मिक्स करून घेतलं आहे. आता हे झाकून ठेवलं आहे 15-20 मिनटासाठी. नंतर आता आपण गच्चीवर येऊ. गच्चीवर मी असा प्लॅस्टिकचा कागद टाकून घेतला आहे आणि त्याच्यावर मी एका चाळणीने हे वडे झारून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही, एका हाताने चाळणी धरायची आणि दुसऱ्या हाताने वडे झारून घ्यायचे. कागद उडू नये म्हणून मी ती लाकडाची फळी ठेवली आहे. अशा प्रकारे मी सर्व वडे झारून घेतले आहेत.
आणि गच्चीवर अजून ऊन नव्हतं, नंतर ऊन आल्यावर अशा पद्धतीने प्रत्येक बाजूने ते वडे झाडून घेतले आणि पाहू शकता तुम्ही वडे कलरही छान आला आहे. आता संध्याकाळी 5:30 वाजता ते वडे मी काढून घेतले असे. आपण कागदाला तेल वगैरे काहीच लावलं नव्हतं तरी ते वडे व्यवस्थित निघून जातात. अशा पद्धतीने मी आता हे परत उन्हात ठेवले. असं 2 दिवस आपण हे वडे वाळून घेणार आहोत.